नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशी मठमुगाच्या वड्यांची भाजी दाखवणार आहे. अगदी सोपी. जेव्हा खानदेशमध्ये भाज्या नसायच्या तेव्हा असे काही वस्तू बनवून ठेवल्या जायच्या आणि भाजी नसली की उन्हाळ्यामध्ये त्या व वस्तूंच्या ड्राय केलेल्या वस्तूंची भाजी केली जायची. तर ह्या मठ मुगाची चवळीची डाळ असं मिक्स डाळचे वडे केलेले असतात. यांना कऱ्होडे पण म्हणतात आणि मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे की हे वडे वर्षभरासाठी आपल्याला स्टोरेज करून ठेवण्यासाठी कसे बनवायचे याचा व्हिडिओ टाकलेला आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर ती तुम्ही नक्की पहा आणि वडे कसे बनवायचे तेही पहा. जर तुम्हाला शक्य नसले तर मी ते वडे कुरिअरही करत असते. जे जे खानदेशमधली लोकं दूर दूर आहेत त्यांना हे खानदेशी मेनू खायला मिळत नाही, म्हणून मी ते कुरिअर करून पाठवत असते. तर कढई ठेवली आहे, कढईत तेल टाकलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडी मोहरी घालायची आहे, थोडी जिरं घातलं, त्यानंतर लसूण आणि लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा आहे छान असा. लसूण छान लालसर झाला आहे आणि त्यामध्ये कोरडी मिरचीचे दोन तीन तुकडे केलेले आहेत, लाल मिरची. तुम्ही हिरवी मिरचीची करू शकतात, परंतु पारंपरिक पद्धतीची पूर्वी कशी केली जायची त्याच पद्धतीत मी तुम्हाला दाखवत आहे. ही कोरडी पण करतात किंवा वड्यांचं पाणी असं देखील तिला म्हटलं जातं, तर तशीही करू शकतात. म्हणजे भरपूर पाणी टाकायचं आणि दादरच्या भाकरीसोबत तुम्ही ती काला मोडून अगदी सुंदर अशी खाऊ शकतात. बघा, मस्त अशी लाल मिरची लाल झाली आणि त्यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. पाणी सोडताना थोडं लांब राहायचं आहे, कारण त्यात तेलाचे चिंतोडे उडतात. आता हे वडे किती आहे त्या अंदाजानुसारच पाणी घालायचं आहे, आपल्याला कोरडी करायची असेल तर. आता किंचित आपल्याला हळद घालायची आहे. आपण ह्या वड्या करताना त्यात मीठ घातलेलं आहे, चटणी पण घातलेली आहे, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे आणि मिरचीच देखील तुम्ही कमी वापरायची आहे. आता पाण्याला उकळ आला की त्यामध्ये आपले हे वडे घालायचे आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीची पौष्टिक अशी डाळींपासून, मुलं डाळी खात नाहीत तर अशी डाळींपासून वडे बनवलेले असतात. त्या त्याला सा काही भागामध्ये सांगली कोल्हापूरकडे सांडगे देखील म्हणतात किंवा ते असे हाताने पाडलेले असतात छोटे मोठे मोठे, तर तो ते देखील दाखवलेले आहेत मी. तर तुम्ही लिंकवर जाऊन पहा किंवा तुम्हाला बनवता बनवायची मजा घ्यायची असेल तर तुम्ही घरी बनवू शकतात किंवा तुम्हाला रेडी पाहिजे असेल, नोकरी करत असलेल्या स्त्रियांना वेळ नसतो, तर त्या तुम्ही कुरिअरने मागवू शकतात. कमेंटमध्ये नक्की कळवा. आता याला उकळी येऊ द्यायचं आणि शिजू द्यायची. वडे शिजले, मऊ झाले म्हणजे आपली भाजी शिजली. त्यामध्ये आपण शिजताना कोथिंबीर घालायची, झाल्यानंतरही कोथिंबीर घालायची.
झाकण ठेवलं होतं मी, एक पाच ते सात मिनिटात छान असं पाणी आटून गेलं आणि आपण हे वडे असे दाबून बघायचे, मऊ झाले की समजायचं आपली भाजी झाली. मस्त अशी भाजी आपण काढून घेऊया आणि छान अशी दादरची भाकरी किंवा पोळीसोबत, खिचडीसोबत किंवा शेतामध्ये किंवा रान रानात कुठे खायची असेल तर तुम्ही ही भाजी अगदी सुंदर अशा पद्धतीने लाल मिरचीची करून खाऊ शकता. खानदेशमधील असेच मेनू पाहण्यासाठी, जे दुर्मिळ रेसिपी आहेत त्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा. सुंदर अशी कांदा, मिरची आणि दादरच्या भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकतात. चटकदार अगदी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.